नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार सौ सुप्रिया सुळे यांनी बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथे जाऊन दिवंगत सरपंच स्वर्गवासी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेत या प्रसंगी त्यांच्या मारेकऱ्यांना फाशी व्हावी यासाठी फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवावा अशी मागणी केली. या प्रकरणातील आरोपींनी खंडणी मागितल्याचे देखील समोर आले आहे. तसेच सुसंस्कृत असलेल्या बीड जिल्ह्याची 4 ते 5 लोकांच्या वागण्यामुळे बदनामी झाली. सरपंच संतोष देशमुख यांचे कुटुंबीय वाऱ्यावर आहेत, त्यांना न्याय मिळावा यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पदर पसरू. माणुसकीच्या नात्याने हा लढा लढू. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करून आरोपी कृष्णा आंधळे हा 71 दिवसांपासून फरार आहे, हे कशाचे द्योतक आहे असा प्रश्न उपस्थित करून बीड जिल्ह्यातील सत्ता आणि पैशाची मस्ती उतरवली पाहिजे असे म्हणत त्यांनी संताप व्यक्त केला. सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेत त्यांचे सांत्वन केले. जोपर्यंत देशमुख कुटुंबियांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या सोबत आहोत. बीड जिल्ह्यातील गुंडागर्दी संपली पाहिजे. गावकऱ्यांनो सामूहिक अन्नत्याग आंदोलन करू नका असे आवाहन करत या प्रकरणातील सर्व गुन्हेगार व पोलीस अधीक्षक, पोलीस उपाधीक्षक, पोलीस निरीक्षक आणि पोलीस उपनिरीक्षक या सर्वांचे सरपंच हत्येपूर्वीपासूनचे व आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना खंडणी मागितल्या दरम्यानचे सीडीआर काढून दोषी आरोपी शोधले पाहिजेत असेही त्या म्हणाल्या. या प्रकरणातील तपास यंत्रणेने पत्रकार परिषद घेऊन या प्रकरणाचा तपास कोणत्या दिशेने चालू आहे हे जाहीरपणे सांगावे असेही त्या म्हणाल्या. तसेच आमदार जितेंद्र आव्हाड बीड जिल्ह्यात मंत्री धनंजय मुंडे यांच्या आशीर्वादाने ज्यांनी हे गुन्हे केले आहेत अशा अन्यायग्रस्तांची बीड जिल्ह्यात मालिका सुरू आहे. 2 वर्षात जिल्ह्यात धुमाकूळ घालून वाटेल तसे गुन्हे करण्यात आले आहेत. हे धक्कादायक असून त्याची उकल होण्यासाठी न्यायालयीन चौकशीचे स्रोत वाढविले पाहिजेत अशी भूमिका त्यांनी घेतली. तसेच आमदार संदीप क्षीरसागर म्हणाले, धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला की सर्वच आरोपी फासावर चढतील, त्यामुळे त्यांनी राजीनामा द्यावा ही आपली मागणी आहे. आमच्या मागण्या प्रशासनाने 25 फेब्रुवारी पर्यंत मंजूर कराव्यात, नाहीतर आम्ही सामूहिक अन्नाच्या आंदोलनावर ठाम असल्याची भूमिका मस्साजोग ग्रामस्थांनी यावेळी मांडली आहे.
फोटो लावला आणि भरत गोगावलेंचा फोटो लावलाय.
मी तुमच्याचकडून ऐकते.
याच्यापूर्वी पण त्यांनी काही वक्तव्य केलं होतं की
मला नाही माहिती, मी तुमच्याचकडून ऐकते.
आज तुम्ही देशमुख कुटुंबियांची भेट केली, गावकऱ्यांची चर्चा केली, गावकऱ्यांचं काय म्हणणं आलं आणि तुम्ही काय आश्वासन दिलं त्यांना?
नाही, मी आश्वासन देण्यासाठी मी आले नाही, मी आधार आणि साथ देण्यासाठी आले होते. आणि मी पूर्ण ताकदीने आम्ही सगळे माणुसकीच्या नात्याने या कुटुंबाबरोबर आम्ही उभे आहोत. आणि महाराष्ट्रात कुठल्याही कुटुंबावर अन्याय झाला तर माणुसकीच्या नात्याने ताकदीने आम्ही त्यांच्याबरोबर उभं राहणार आहोत आणि आधीही राहिलेलो आहोत. त्यामुळे आज ह्या हत्या प्रकरणाची पारदर्शकपणे ही इन्क्वायरी झाली पाहिजे. पहिला मुद्दा म्हणजे ह्या त्यांना ज्यांनी हत्या केली त्यांना फाशीची शिक्षा फास्ट ट्रॅक कोर्टमधून झाली पाहिजे आणि त्याचबरोबर खंडणी ज्यांनी मागितली किंवा ज्यांनी त्यांना मदत केली अशा सगळ्यांची इन्क्वायरी करून त्यांना ईडी सीबीआय लागलं पाहिजे. आणि कारण काय देशाचा कायदा येतो आणि सीडीआर सगळ्यांचे फोन हे सीडीआर सगळ्या महाराष्ट्राला सत्य हे बाहेर आलं पाहिजे. आणि जे कृष्णा आंधळे मिसिंग आहेत गेले 2 महिने झाले ते सापडलेच पाहिजेत. असं कसं होईल की माणूस नुसता गायब झाला, असं शक्य तरी आहे का?
ताई, नेमकं शिवसेनेला जी एक वाय दर्जाची सुरक्षा देण्यात आली होती गुवाहाटीला असताना, आता गुवाहाटीवर आल्यानंतर त्यांची सुरक्षा काढून घेण्यात आली
मला याची काय माहिती नाही. मला याची काय माहिती नाही.
तुम्ही मुख्यमंत्र्यांना
आणि नाराज आहेत असं पण समजतंय, शिवसेना नाराज आहे असं समजतंय.
मला याच्यातलं काही माहिती नाही. आज मी देशमुख कुटुंब आणि मुंडे कुटुंब या दोघांना मी भेटायला इथे आले आणि दोन्ही कुटुंबाला न्याय देण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत.
मुख्यमंत्र्यांना भेटणार आहात तुम्ही?
मी माननीय मुख्यमंत्र्यांना कालच रिक्वेस्ट टाकलेली आहे की त्यांनी आज आणि उद्या आम्हाला सगळ्यांना वेळ द्यावा. मी रिक्वेस्ट टाकलेली आहे. अपेक्षा आम्ही वाट बघतोय की ते मी समजू शकते की ते व्यस्त असतील, त्यामुळे त्यांच्या सोयीने ते जेव्हा कधी आज म्हणजे मी रिक्वेस्ट टाकलेली आहे, वेळ मिळाली की मी तुम्हाला कळवेन.
त्या भेटीमध्ये धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करणार का? सातत्यानं ती मागणी होती.
आम्हाला न्याय पाहिजे आणि त्या न्याय प्रक्रियेत कोणीही जर कुणालाही लपवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या माणसाला दूर केलं पाहिजे असा आमचा आग्रह राहील.
ताई, जयंत पाटील हे मागच्या अनेक दिवसापासून दिसत नाहीयेत. हल्ली त्यांचे विधान पण आम्ही पाहत नाही आहोत किंवा ऐकत नाही आहोत. आणि अशामध्ये इस्लामपूरमध्ये कार्यक्रम होतो आणि ज्याला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी येतात, स्वाभाविक आहे त्याची चर्चा तर होते.
परवाच्या दिवशी मी पण गडकरी साहेबांकडे गेले होते. त्या हा तुम्ही होता. त्याच्यानंतर मी त्याच्या आधी स्वतः अश्विनी वैष्णवांना 3 वेळा भेटून आले. त्याच्यानंतर मी भूपेंदर यादवजींना पण भेटून आले, ते साहेबांना पण भेटायला आले. त्यामुळे आम्ही जबाबदार लोकप्रतिनिधी आहोत आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये संवाद हा असलाच पाहिजे, हा आमचा आग्रह आहे.
ताई, एकीकडे शिंदे म्हणतात की आमच्यात कोल्ड वॉर नाही.
ते नाही मला माहिती सगळं बाबा, आज महत्वाचे विषय.
चला चला चला,
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.